तर मित्रांनो, सफर सुरू होत आहे ट्रेनमध्ये. आम्ही बसलो वर्धेच्या ट्रेनमध्ये. पहा, ट्रेन खूप छान होती हां, गोंदियाच्या लोकलपेक्षा तर छान होती खरंच. गोंदियावाले वाईट नका वाटू हां. त्यानंतर बघा, मी वर्धेत गेल्यानंतर वर्धेच्या एका मी छोट्याशा खेड्यामध्ये गेली होती, चिंचाळा, देवडी तालुक्यामध्ये. कोण कोण देवडीचे आहे कृपा करून कमेंट करा आणि वर्धेवाले पण, कारण मला वर्धा district खरंच खूप आवडला. तिथले गाव खूप छान आहेत, गावच्या गल्ल्या तर विचारू नका. आणि पहा ना, मला कबूतर भेटला, मी मस्त खेळली हां. आमच्याकडे माझ्या आजीसासू मरण पावल्या, त्या त्यानिमित्तानं तेरवी आणि तेरवी नाही तिसरा आणि दसवा आम्ही एकत्र केला. तर बघा, जेंट्स लोक मंडळी जेवले, त्यानंतर आम्ही पण जेवलो. आणि हेच मला वर्धेचे एक आवडलं माहिती आहे का, हे बघा माझे काके सासरे आहे ना, घाटावर चालले ते पूजा करायला. तर मी म्हणत होते की मला वर्धेचं एक आवडलं, तिथले गाव एकदम नागपूरच्या गल्ल्या वाटतात यार. खरंच इतके पॉश गाव, ग्रामपंचायत इतकी छान, अंगणवाडी इतकी छान, खरं अमेझिंग. आणि पहा ना मित्र, भाकर बनायला शिकली गाईज. हे बघा भाकर, आणि खूप छान वाटते तुरीचा निंबू आणि भाकर ज्वारीची, ले काय टेस्ट आहे यार, माझ्या तोंडात हातावर आहे. बघा मी ते बनवलं. गाईज, मी खेड्यात गेलो होती तर बॅकग्राऊंडवर खरंच नका जाऊ. आणि ह्यात बघा चिंचाळा गावचा बाजार, बापरे आमच्या तिरगडीत तर कधीच नाही भरला. आणि बघा आम्ही मग देवडी तालुक्यात थोडं सामान घ्यायला गेलो तर बघा याची शेती, काय तूर आहे तिकडे, काय कापूस, चना, म्हणजे तिथली शेती खूप छान गाईज, खूप छान आहे वर्धा district. comment करा वर्धा.